कारखाने पांडुरंग दादा पण सगळ्यात ज्येष्ठ संचालक आहेत. सतीश मुंडे आमचे संचालक पण आहेत, तालुकाध्यक्ष पण आहेत, शहराचे प्रमुख जुळकर माझ्या मागे बसले, चांगलं भाषण करतायत, प्रचार करतायत, संचालनामध्ये एक्सपर्ट झालेत सध्या आणि खूप छान बोलतायत. GM म्हणायचं का MD म्हणायचं? GM Girishji Lokhande कुठले आहेत आपण? पुसदचे आहेत का? वा, होतात तुम्ही, मला माहित होते. हा, त्यांनी उल्लेख केला. आणि हे आहेत आणि माझ्या समोर इथे मी खूप कमी आणि अत्यंत साधा, हे काढा रे डायस, मला बोलता येत नाही, ऊनही लागायला आणि बोलता येईल. खूप कमी आणि साधा असा कार्यक्रम मुद्दाहून ठेवला, कारण माझी अशी इच्छा होती की अत्यंत साधेपणाने हा कार्यक्रम व्हावा. कारण याचं कारण असं आहे की माझं लहानपणी ते काय मी त्या डायसच्या मागे तिरके दिसे ना कोणाला. जसं माझं लहानपणी माझा आर्यमन, माझा मुलगा, त्या न्हावून मस्त छान मी तयार करून भरपूर पावडर लावून काळाचा टीका लावायचे आणि मला वाटायचं तो इतका छान दिसायचा तेव्हा कोणीच बघू नये त्याला. असं असं वाटतं आपल्याला दृष्ट लागेल आपल्या लेकराला. तसं झालं मला वैद्यनाथ. मी खूप चुप माझ्या घरात माझ्या आईला पण नाही सांगितलं. मी आणि बोत्रे पाटलांच्या आपण काहीतरी चांगलं करून दृष्टच लागते नेहमी. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मी चालवला तेव्हा खूप अडचणी चालवला. मी 243 कोटी रुपये व्याज कारखान्यांना भरलं, पण मी OTS मागत होते, मी कारखान्याला, सहकारी कारखान्याला सरकारची मदत मागत होते आणि एक डिझाईन केली मी योजना. त्या योजनेमध्ये अनेक कारखान्यांचं झालं काम आणि माझंच नेमकं काही ना काही काही ना काही निमित्ताने राहत गेलं. GSTची आपल्याला रेड झाली, अनेक अडचणींना आपण सामोरं गेलो. काही एकही रुपयाची अफरातफर आयुष्यामध्ये मी कधी केलीच नाही, या कारखान्यात केली नाही. पण सवयी काही चुकीच्या आपल्याला लागून गेलेल्या असतात, त्या बदलाव्या लागल्या आणि मला त्या गोष्टीत खूप अडचण आली. दुष्काळ जो आला मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर तो खूप कठीण गेला. अंडर कॅपॅसिटीने कारखाना चालला. कारखान्याच्या बद्दलचं ज्ञान नसल्यामुळे काही लोकांनी आपल्या साखर पाडून घेणं किंवा HNTचे पैसे वाटून त्या माणसांनी पळून जाणं हे झाले प्रकार आणि त्याच्यामुळे मला खूप अडचण झाली. जेव्हा मी मागच्या वेळी पूर्ण कारखाना तयार करून ठेवला, सगळी तयारी केली आणि क्रशिंग करणार आहे आता, तेव्हाच माझ्यावर रेड झाली. माझ्यावर म्हणजे कारखान्यावर. आणि कारखान्यावर रेड झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी 24-25 कोटी रुपये खर्च करून कारखान्याचं दुरुस्ती करून, ओव्हर ऑइलिंग करून, सगळं करून, HNTचे जुने पैसे दिले, सगळं झालं. आणि मग रेड पडलं, माझ्या लक्षात आलं आता आपण जर क्रशिंग करायला गेलो तर शेतकऱ्यांनी ऊस देतील आणि साखर जप्त करतील हे लोक, आणि मग साखरही अडकेल आणि शेतकरी माझ्या रोज दारात येईल. आणि मला खूप कठीण निर्णय घ्यावा लागला आणि मी ठरवलं की चांगला कारखाना केलाय, झाकून ठेवा नुसता, सगळीकडे पत्रे बित्रे लावून झाकून ठेवलं. आणि आज ठरवलं होतं की हे 24 मध्ये मी करणार म्हणजे करणार. मी भाषणातही अनेक वेळा सांगितलं. बरं, मला माणूस मिळाला होता एक, कर्नाटकचे आहेत मोठे, त्यांनी पण खूप कारखाने घेतले, ते मंत्री होते केंद्रामध्ये आणि ते स्वतः कर्नाटकमध्ये हरले. आणि ते म्हणले पंकजा आता मी इलेक्शन हरलो आणि थोडे उदास झाले. मग ते डील माझी तुटली. मग आता मला कळेना मी काय करू काय करू काय करू. वैद्यनाथालाच प्रार्थना करत होते आणि ओंकार समोर आला माझ्या. आणि मी संभाजी पाटील निलंगेकरांचे जाहीर आभार मानेन की त्यांनी यांना घेऊन आले आणि ते म्हणले ताई तुम्ही यांना भेटा, असं असं आहे. मग मला कळलं की यांनी बबनराव पाचपुतेंचाही कारखाना घेतलेला आहे, निलंगेकरांचाही घेतला आहे आणि अनेक कारखाने ते राज्यामध्ये घेऊन चालवत आहेत. आणि मग मला बँका सारख्या विनंती करत होत्या की बँकांनी ऑप्शन पण केला कारखाना, पण कोणी हिंमतच करेना की टेंडर भरायची. मग बँकांनी म्हणले मॅडम तुम्ही कोणी माणूस आणून आमच्या ऑप्शनच्या किमतीत आम्हाला माणूस आणून द्या, कारण तुमच्या विरोधात काही कोणी टेंडर भरायला तयार नाही. मी मला घाबरत नाहीत लोक, इज्जत आहे मुंडे साहेबांची, या कारखान्याविषयीची आमची निष्ठा, आमचं प्रेम, आमच्याबद्दल या कारखान्याविषयी आमच्या मनात असणारी आत्मीयता लोकांना माहिती आहे. आणि मग काय झालं, मी म्हणलं बँकांना बाबा माझ्याकडे असं एक व्यक्ती आले, तुम्ही त्यांना भेटा. मग त्यांनी त्यांना भेटले, बोलले, असंख्य बैठका झाल्या. का बँक एक बँक ऐकली की दुसरी ऐकेना, दुसरी ऐकली की तिसरी ऐकेना, तिन्ही बँका ऐकल्या तर NCDC मागे लागली, NCDC झालं तर दुसरे मागे लागली, ते झालं तर अधिकारी ते रोज ज्याचा काही संबंध नाही ते पण यायचे. हा कारखान्याची वसुली काय, म्हणलं तुमचा संबंध काय वसुली करायचा? नाही आम्हाला असं कळले हे असं असं आहे. म्हणलं तुम्हाला दिलेलं नाही आले का? SDFचं लोन आहे, NCDC वाले वसुली करायले. बरं पैसे भरायला गेलो, जसं मुंडे साहेबांचं झालं DCC बँकेच्या वेळी की पैसे आम्ही भरतोय तरी पण भरून घेत नव्हते. तशी माझी परिस्थिती, आम्ही बोत्रे पाटील पैसे भरायला तयार आहेत, भरून घ्या. मग मला खूप खूप देवच म्हणजे काय माहित नाही, मला शिवाचेच आशीर्वाद आहेत. एक ओंकार धावले ग्रुप, ओंकार ग्रुप, दुसरं शिवराजजी झाले कृषी मंत्री. मी त्यांना म्हणलं मला एक पैशाचा उपकार नको, मला डिस्काउंट नको, मला काही नको, पैसे तर भरून घ्या. आणि त्यांनी मग एक फोन केला आणि ते म्हणले, त्यांच्या लोकांना म्हणले पैसे भरायला कसं अडवू शकता तुम्ही काय त्यांनी. आणि मग त्यांनी मला मदत केली, त्यांच्या सगळ्या टीमनी मदत केली. आपण मदत म्हणजे कोणाचा रुपया घेतला नाही, कोणाचे उपकार घेतले नाही. एवढंच झालंय की वैद्यनाथचा ओंकार झाले. पर्याय नव्हता, कारखाना अवसानात काढला, दुसरं कोणीतरी घेतलं असतं. आपल्या राजकीय विरोधकांनी राजकारणात हस्तक्षेप करण्याने तर आपले फार वाईट परिस्थिती इथे निर्माण झाली असती. मग एक चांगले सज्जन आणि फक्त फक्त प्रोफेशनल माणूस आहे, मी त्यांच्या आता एक वर्ष झाले आमच्या, आपण दर 4-8 दिवसाला भेटतो का, मी त्यांना एवढे भेटले जेवढे मी इथल्या कारखान्याच्या लोकांना नसेल भेटले, इतक्या वेळा भेटले. आणि काही गोष्टी झाल्या आपल्याला चुकीचे कर्मचारी, काही कर्मचारी म्हणजे आपले कर्मचारी MD चुकीचे आले, मग पळून गेले कार्याचं, त्या बॉयलर फुटल्यानंतर ते पण पळून गेले, सगळ्यांनी अर्धवट गोंधळ घालून ठेवले, कोणी HNT बुडवला, कोणी काय बुडवलं, त्या सगळ्या ह्याच्यात मला बोलता येत नव्हतं मन मोकळं. आणि मग बोत्रे पाटलांच्या माझ्या असंख्य मिटिंग झाल्या. मी त्यांना एवढंच म्हणलं की गोपीनाथ गडाची काळजी घ्यावी लागेल, कारण गोपीनाथ गड हे कारखानाच्या क्षेत्रात आहे आणि त्याला मी जेव्हा चेअरमन असताना मी गोपीनाथ गडाच्या जमिनीचा मोबदला दिलेला आहे कारखान्याला, ते आपल्या मिनिट्समध्ये आहे, आपल्या जीबीमध्ये आहे, सगळं आहे, फुकट आम्ही काही नाही केलेलं आहे. तो एक विषय घेतला आणि मी एवढंच त्यांना विनंती केली, हे जे कार्यालय आहे इथे माझे वडील बसले, एवढं कार्यालय मात्र तुम्ही वापरू नका, तुम्ही नवीन इथे बांधा, तुमच्याकडे खूप पैसे आहेत, तुम्ही दहा नाही चालवता. ते म्हणले ताई आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांचा पूर्ण सन्मान ठेवू, आम्ही नेहमी हे गोपीनाथ मुंडे साहेबांचा युनिट आहे, त्यांचा स्वतःचा जीव त्यांचा ज्याच्यात आहे ते युनिट असं चालवू आणि प्रोफेशनली चालवू. तुम्ही राजकारणात असल्यामुळे तुम्हाला पायात पाय घालण्यामुळे लोकांनी अडचणी निर्माण केल्या, आम्हाला तसं काही नाही, आम्ही प्रोफेशनली चालवू. माझ्या आयुष्यात कुणाचं देणं नाही झालं, या कारखान्यामुळे देणं झालं थोडं, लोक यायचे, कुणाचं काय द्यायचं कुणाचं काय द्यायचं, त्याच्याही काही मार्ग काढू. याचा अर्थ उद्यापासून रांग लावू नका, ते माझ्या राहिलं नाही कारखाना. आता जे आम्ही डायरेक्टर बोर्ड आहेत, आम्ही फक्त एक संस्था आहोत, आमच्या संस्थेवर कर्ज आहे, आमच्याकडे पैसे नाही, आमचं अकाउंट बंद आहे, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. बोत्रे पाटलांनी चांगला दया दाखवली, त्यांनी चांगल्या मनाने दाखवलं तर आपण प्रत्येकाच्या विषयी मार्ग लावणार आहे आणि ते दाखवणार. त्यांनी मला शब्द दिला, एकाही सभासद जो आपल्या कारखान्याचा होता वैद्यनाथचा, त्या सभासदांचा ऊस नेला जाईल, कोणाचा राहणार नाही. आम्ही ऊसाच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या ऊसाला आपण न्याय देऊ. यावर्षी तुम्ही ऊस लावू शकता, म्हणजे पुढच्या वेळी मोठं गाळप आपल्याला करायचंय. आणि एक माझं बाबा असताना चर्चा ऐकली होती, माझंही ठरलं होतं जर अजून एकदा 5 वर्ष सरकार मिळालं असतं तर हे पण करायची गरज नव्हती, मी केलं असतं सगळं. मग मी असा विचार केला की कारखान्याची कॅपॅसिटी पण आपण वाढवायची आहे. आपण एकदा 7 लाख टन विक्रमी गाळप केलेला आहे, मग आता त्यांची पण मानसिकता आहे की दुप्पट आपण कॅपॅसिटी करू, पण ऊसाची उपलब्धता, पाणी, पाऊस हे सगळं विषय आपण करू आणि छान हा कारखाना अत्यंत प्रोफेशनली चालवू. या कारखान्यामध्ये शिस्तीत चालवू. आज आपल्या सगळ्यांना इथे मी बोलवलंय, पण इथे काही रोज यायची आपल्याला आवश्यकता नाही. आपल्याला जेव्हा इथे काही काम असेल आपण मला सांगा, आपल्याला याचे कोणालाही इथल्या लोकांचं, राजकीय लोकांचं काही असेल तर आपण मला सांगा, मी त्यांना सांगेन. मी एक कॉर्डिनेटरमध्ये बसवेन की जो त्यांच्याशी कॉर्डिनेट करेन. कारखान्याचं कार्यालय त्यांनी मोठं मन दाखवून, जसं तर बँकेत जप्त झालंय ते त्यांच्याच ताब्यात आहे, पण ते त्यांनी सांगितले की मुंडे साहेबांचं राहील ताई, तुम्ही वापरू शकता, पण हे कार्यालयामध्ये येऊन लोक बसतायत, बाहेरच्या टपरीवरून चहा पोहे येत आहेत, गप्पा मारतायत, डिस्टर्ब करतायत सतत कारखान्याला. तसं नाही चालणार. हा त्यांचा कारखाना आहे आता, हा त्यांनी चालवणार आहेत आणि मी चालू त्यांच्या हवाले तुमच्यासाठी केला. असं कुणाच्या पाया पडायची गरज नाही, कुणाच्या जोड्या झिजवायची गरज नाही, त्या जिल्ह्यात या जिल्ह्यात राजकारणात पडायची गरज नाही. इथले जे कर्मचारी आहेत त्यांना पण कळलं ना आता नाही कारखाना चालून काय होतं. इथली व्यापारपेठ, या कारखान्यामुळे व्यापारपेठेवर किती परिणाम झाला. छोटे मोठे उद्योग आहे, कोण काय सप्लाय करतंय, कोण काय त्याचं त्याची उपजीविका चालते. त्या सगळ्यांना आपण चांगल्या लोकांना कन्सिडर करा आणि कुणाला नाही कन्सिडर करायचं आहे ते मी पण सांगेन, कारण जे लोक बोगस काम करतात त्यांना नाही कन्सिडर करायचं, चांगल्या लोकांना करायचं. कारण जी एक युनिट असतं ना ती एक कामधेनू असते, ती कामधेनू आहे, तिला आपण चारा घातला पाहिजे, तिला चांगलं सांभाळलं पाहिजे, तर ती आपल्याला दूध देईल. सोन्याच्या अंड देणारी कोंबडी असते एखादी संस्था आणि आपण ती कोंबडीच कापतो अंड्याच्या नादात, तसं झालतं. आणि मला राजकीय अडचणी होत्या, जुने देणे होते साहेबांच्या काळाचे, त्याचे व्याज वाढत गेले, ते देणे ते देणे, हे सगळे अडचणी आले. पण मला त्या भूमिकेतून बघता येत नव्हतं, कारण मी आमदार होते, मला लोक सांभाळायचे. पण आता तसं चालणार नाही, एकदम प्रोफेशनली हा कारखाना चालणार आहे, प्रत्येकाचा ऊस जाणार आहे. आणि मी अजून एक विनंती त्यांना केली आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचे जे PF आहे ते तुम्ही भरा, म्हणजे त्या गरिबांना अडचण होणार नाही आणि या माझ्या कर्मचाऱ्यांना त्यांचं सगळे ते मिळतील. आणि दुसरं त्यांना म्हणलं की कर्मचाऱ्यांना तुम्ही इंटरव्ह्यू घ्या आणि जे जे तुम्हाला लागतील, जे शक्य ते आमचे कर्मचारी बरेच बाहेर गेले, त्यांनी लगेच इकडे यायची गरज नाही, जिथे आहेत तिथे काम करा. जे उरले त्याच्यामध्ये चांगल्या मेरिटच्या कर्मचाऱ्यांना जास्त प्राधान्य द्या आणि चांगल्या मेरिटनेच काम करा. आता इथे बसून राजकारण करायचं, ऊस त्याचा आणायचा, एकाचं बिल दोनदा काढायचं, दुसऱ्याचा ऊस उशिरा आणायचा, आपल्याच कारखान्याचा कर्मचारी आपल्याच इलेक्शनमध्ये आपल्याच माणसाचा ऊस नाही, हे आता सगळं बंद आहे. बापरे, माझ्या डोक्यावरचा किती मोठा भार गेला. आणि ह्यांना सपोर्टच करायचा आहे, ह्याच्यासाठी आपण हे कार्यक्रम इथे घेतलेला आहे. कारखाना सुरू करा, काही करून. कर्मचारी आले माझ्याकडे मध्ये, ते म्हणले आम्ही पैसे जमा करतो ताई, कारखाना सुरू करा. परळीतले व्यापारी म्हणे ताई काही करा, कारखाना सुरू करा, मंदी येते व्यापारात परळीतल्या. मी म्हटलं कारखाना सुरू करेन, पण शिस्तीत चालवण्याचं जेव्हा वातावरण निर्माण होईल तेव्हा सुरू करेन. आज वातावरण आहे, इथला ऊस तोडणाऱ्या माणसाला नाही देणार अशा भूमिकेतून या. मी त्यांची काय हो, मी एक्झिक्युटिव्ह ऍडवायझर आहे, त्यांनी मला नेमलंय त्याच्यावर एक्झिक्युटिव्ह ऍडवायझर, त्यामुळे मीच त्यांच्याकडे काम करणार. त्यामुळे सगळ्यांनी अत्यंत शिस्तीत आणि समाधानाने कारखान्याला चालू द्या. हा कारखान्याच्या धुराळ्यातून जेव्हा धूर येतो तेव्हा मुंडे साहेब असल्याचा भास होतो. आणि म्हणून तुम्ही सर्वजण बोत्रे पाटलांना आणि त्यांच्या सगळ्या टीमला, प्रोफेशनल टीम आहे ती, प्रोफेशनल.